आज उपाशीच मरतो का काय?
अरे खैसा, कुठे गेला होता शिकार बघायला तू?
अगे काय सांगू शबरे तुला, जंगलात गेलो तिकडं अख्खं जंगल पायाखाली घातलं. मला आज कुठं शिकार गावली नाही का शिकारच नाही भेटली का शबरे. आज मी उपाशीच राहणार.
अरे खैसा, कुठे गेला होतास असा तू?
तिकडं अख्खं जंगल पायाखाली घातलं, मला कुठं शिकार भेटली नाही का शबरे.
अरे तुला समजत कसं नाही? <laughs> गावाच्या रस्त्यानं जायचं, तिकडं माणसाच माणसं भेटतील.
हा
रस्त्यावर लपून राहायचं, गपक्यान माणसाला पकडायचं आणि मग घेऊन यायचं.
हा. <laughs> शबरे हुशार आहेस तू, हुशार आहेस.
<laughs> हा, जंगलात कुठं शिकार आहे का?
आधीच मला सांगायचं ना शबरे, जंगलात जनावर राहता का माणसं, मला काय माहिती, मला फक्त खायचंच माहिती.
<laughs> आता
<laughs>
आता जाशील तर रस्त्याने जा गावाकड, तुला खूप मोठे मोठे शिकार भेटतील.
हा हा
आपण उपाशी नाही राहणार मग.
बर बर शबरे, आता आता मी मी आता गावाकडेच जातो.
हा हा हा. गावाच्या रस्त्याने जाय.
रस्त्यावर रस्त्यावर जो पण व्यक्ती जो बी माणूस मला दिस त्याला डायरेक्ट उचलून आणतो. <laughs>
हा, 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 हा.
जातो बर का शबरे,
हा, मला लय भूक लागली आता.
जातो जातो मी, आणतो आज आणतो.
हा, हा, हा. हा, हा, हा.
आज पण उपाशी राहावं लागत का काय? एकही शिकार दिसत नाही. कसं व्हायचं माझं माझ्या बायकोच?
थांब, या इथं एक छोटस शिकार दिसत. चला, आज रात्रीचं काम होऊन जाईल. हा शिकार छोटी आहे, पण आज आज रात्रीचं काम दखू शकत. उपाशी राहण्यापेक्षा छोटीश तर छोटस शिकार भेटलं ना. हळूहळू शिकार पुढे जाईल. हळू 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 हळू. ए कमले, ये बघ आज किती कवळी शिकार भेटली.
आता तर मला आलाय चांग. अरे खैसा, तुला सांगितलं ना शिकार मारून आणायची असती, तू तर जिवंत घेऊन आला.
हा मग लगेच मारून टाकतो.
आता मी रक्त पेना. आता मी रक्त पेणार.